आदित्य ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली आहे, तर तुम्ही कसं पाहता? अ, शिंदेच्या शिवसेनेला झटका आहे असं म्हटलं जाते.
बघा, अशी भेट झाली की नाही अजूनही देवेंद्रजींनी त्यास दुजोरा दिलेला नाही आहे. पण आपणास माहिती आहे की आत्तापर्यंत हा इतिहास आहे आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे यांचा. शरद पवारांवरती टीका केली, शरद पवारांना भेटायला गेले. सोनिया गांधींवरती टीका केली, सोनिया गांधींना भेटायला गेले. देवेंद्रजींवरती टीका केली, आता देवेंद्रजींना भेटायला गेले. काही दिवसांना एकनाथ शिंदेवर टीका करतायत, त्यांना भेटायला येणार आहेत. काय माहितीये का, बुडणारा माणूस आहे तो आधार तर शोधतो ना. मिठीचा गाळ, आता गाळामध्ये हे बुडालेले आहेत. दिनोची चौकशी चाललेली आहे, आता दिनो यांना घेऊन बुडणार आहे. आता आधार शोधायला पाहिजे म्हणून कदाचित देवेंद्रजींना ते भेटायला गेले असतील असं मला वाटतंय, कारण शेवट शेवटची धडपड आहे. परंतु हे बुडणारे आहेत, मिठीतला गाळ, प्रेतावरचं जे काही त्याच्यामधलं सुद्धा लोणी त्यांनी सोडलेलं नाही. ही लोक अडकणार आहेत. कितीही काही अशी केविलवाणी धडपड केली तरी वाचणार नाही आहेत. अहो, मुलाखती मी आज पाहिली, मी आज मुद्दाहून सामनाची मुलाखत वाचली, आश्चर्य वाटलं मला की अख्खा पक्ष संपतोय, सगळे सोडून चालले, जिल्हा प्रमुख सोडतायत, उरलेले खासदार तेही सोडणार आहेत. आता बरोबर जे वीस आमदार आहेत त्यातले कधीही त्यांना सोडून जातील. विधान परिषदेचा विरोधी पक्ष नेता निवृत्त होताना त्यांच्या समोर भाषण करतोय, मी परत येईल, पण कोणाकडनं येईल हे आता मी सांगत नाही किंवा मला सांगता येणार नाही. खुलेआम तोंडावरती पक्षप्रमुखाच्या समोर तो माणूस बोलतोय. एवढी या पक्षाची केवलवाणी परिस्थिती होताना सुद्धा हा माणूस आनंदामध्ये आहे. काय पडलं नाही का हो पक्षाचं? का केवळ ठाकरे नाव घ्यायचं आणि बाकीच्या गोष्टी सगळं संरक्षण, बाकीचं इन्कमिंग चालू ठेवायचं, एवढंच काम आहे? पक्षाबद्दल चिंता नाही यांना?
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.